तर यूट्यूबमधल्या सर्वांना हाय. व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे कसं आहे ती संपूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला कळेल. इथं कोण झोपले ते बघितलं का तुम्ही? तर बघा आता कोण झोपले ते. आजारी पडले तुमची पूजा ताई. एवढी किडकीर बडबड करत असते. आज जरा घर शांत वाटायला आले आजारी पडल्यामुळं. हसण्यासारखं नाही पण हसू पण येते एक एक. आणले तिला दवाखान्यात, नाही बरं वाटते जरा, पण जरा शांत वातावरण झाले त्यामुळे जरा मनात आनंद पण आहे. बघा जरा. हो होय, कशी कुंभकर्णावानी झोपली बघा.
काय
बरं वाटतंय का नाही आता? हा,
तुम्हाला बरं वाटतंय का?
मला वाटतंय जरा बरं.
लाडू फुटत असतील मनात.
कशाला लाडू फुटते ती मनात? तो आजार आहे आणि आमच्या मनात लाडू फुटायचे ती.
त्याच्यासाठी फुटत असतील की जरा किरकिर कमी वाटत असेल घरात.
कशाला? नाही बाबा, तसं काय सुद्धा नाही बा. बरं वाटतंय नाही सांग तुला. बघते सगळेजण एवढं आपलं पूजा ताईला काय झालं काय झालं म्हणून कमेंट धडाधड करते परत अजून.
काय बरं वाटणार झाले मला. काय काय
तिचं वातावरण बदलल्यामुळे जरा अंग ते दुखायला लागले.
नजर लागली तुमची नजर.
हो, माझी नजर लागली.
तुमचीच नजर लागल्या मला म्हणून तर आजारी पडले मी.
हुशार आले बघा, चोरांच्या उलट्या बॉम्बा कशा आहेत ती बघा.
हे जे चिडले बाबा तुमच्याकडेच बघा, ह्यांच्याकडेच बघा, माझ्याकडे बघू नका.
काय
चोर तुम्ही आणि उलट मला बघायला लावताय का?
हा मग
हुशार आहे तुम्ही.
कशाला? आम्ही काय केलं? तुला काय झालं ते काय नाही ते विचारलं. 2 दिवस झालं, चांगलं दवाखान्यात आणलं, गोळ्या औषध खाते, पोट भरून जेवते, अजून काय पाहिजे?
पोट भरून जेवती म्हण.
माझ्याकडं अब्दून सगळं करून घेते.
सकाळी अर्धी चपाती खाल्ली त्याच्यावर खाल्ले का काय?
अर्धी चपाती खाल्ली, मग बाहेर गेल्यावर खाल्ली असेल एखादी गपचिप.
पोट हा, हुशार आहे. उठू वाट नाही तर हातरुणातलं. गप बसावं, मला बडा बडा करायला लावू नका. तुम्हाला लय भांड वाटलंय का?
मग 6 चपात्यातले 3 चपाती गेल्या कुठं?
आता मला काय माहिती कुठे गेल्या, तुम्हीच खाल्ल्या तर.
हा 6 चपात्यातल्या 2 गेल्या, 4 राहिल्या, मग आता तिथं 1.5च राहिली.
त्या घरात काय एकटेच आहे काय? दुसऱ्या माणसं नाही का?
हा
तुम्हीच खाल्ले असेल गपचूप गपचूप खिशात घालून घेऊन बाहेर कुठं.
ते लेकरू जरा शिक माझ्या, बघ कसं मागं शांत बसले आहे का, कसा आहे हुशार लेकरू माझं.
घ्या
काय तर आधार घे तिच्याकडं आहे ना का ते.
तुम्ही, घ्या तुम्ही.
तू कुठं चालले टाटा करून? तू
बाय
कुठं चालली ती सांग.
बाय.
ताटच करायला लागली पोरगी. बरं वाटतंय का ना आता?
ताप तर नाही बाबा.
डोकं दुखायलंय, सर्दी झाली आहे, डोळ्यातलं पाणी दिसेना का?
त्या डोक्यावर मस्त एक उपाय आहे.
काय?
असं डोकं आदळायला लागतंय नारळ पडल्यावर.
हा हा, तुम्हाला तेवढंच पाहिजे.
10 मिनिटात डोकं मोकळं, 10 मिनिटात मोकून.
तर 10 मिनिटात एक काय तर आणायचं घाला डोक्यात, काय आमचं तुमचं डोकं मोकळं माझं
तसं कशाला, असं साधं सिंपल हाणार,
साधं सिंपल आणायचं.
मस्तपैकी आयुर्वेदिक उपाय.
लय आयुर्वेदिक आहे तुमचं, तुम्हाला तेवढंच पाहिजे व.
काय आम्हाला कशाला काय पाहिजे असतील काय, आम्ही आपलं शांत बसणार.
कधी डोकं आपटून घेतली कधी जाते म्हणून. डोकं आपटून घेतलं तुम्हाला दवाखान्यात पैसे जाते.
पण आता मी आजारी आहे का नाही?
मी आजारी आहे की नाही?
राहू द्या, जाऊ द्या. बरं झाल्यावर बघा कशी भांडती ती, फना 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 फना
गप बसा, डोकं खाऊ नका. काय भांडत नाही मी.
असं ट्याव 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 करत ती अंगावर धावून आले म्हणे.
ओ हा, इधर इधर हिचं काय इधर इधर करायला अगं मला येऊन आणि लेकरावर आदर्श घे म्हणून जरा झोपू देणार बापली म्हणून.
हा झोपून देणार तो आम्हाला ताप देते तवा आम्ही शांत झोपल्यावर कसं करते, उठा हे करा उठा ते करा, आम्ही तसंच म्हणावं तवा.
आता मी आजारी आहे ना, तुम्ही बिनकामात झोपलेला असता.
हा आम्हीच बिनकामाला आहे, तूच तेवढं सगळ्या कामाची तूच आहे.
आता म्हणले का तसं?
तर बघा आता चांगली झाली ना, कसं ट्याव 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 करते.
काय ट्याव ट्याव करत नाही मी, सगळ्यांना माहित आहे.
कळतंय व्हिडिओ मध्ये पुढचं तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
हा कळतंय की. कमेंट करून सांगा
जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लवकर बरी होऊ द्या म्हणून पण हे करा जरा.
आणि लवकर बरी उद्या म्हणून कमेंट करा. Bye bye.
Bye bye.